नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या 11 तारखेला जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदान चांगलंच गाजवलं, ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर. आता 11 वेळा हिंदकेसरी मित्रांनो झाला आहे. जबरदस्त पाळला. ज्यांना ज्यांना वाटलं होतं बकासूर संपला, त्यांना बकासूरनेच मित्रांनो चांगलाच असं उत्तर दिलं. आणि बकासूरसोबत होता कारुंड एक्सप्रेस चिक्क्या, मित्रांनो तो सुद्धा जबरदस्त पाळला. तसेच मित्रांनो एकूण 1000 गाड्या पाळण्यासाठी आल्या होत्या. त्याच्यामुळे मित्रांनो जे नंदी फायनलला राहिले, बिंजोडचा बादशाह मथुर आणि मित्रांनो त्याच्यासोबत होता तो रायफल, तसेच मित्रांनो आपशिंगीचा चित्र्या, घरणिकीचा राजा, कंदूरचा राजा, त्याच्यानंतर मित्रांनो एक नवीन चेहरा वकील, असे मित्रांनो फायनलला जे नंदी राहिले त्या नंदींचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो आत्ता येत्या 16 जुलैला 61 फाटा जुना देशमुख पट्टा मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. हे सुद्धा मित्रांनो एक नामांकित हिंदकेसरी मैदान आहे. या मैदानात सुद्धा रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो आपल्या 100% दिसणार आहेत. आणि या मैदानातील काही 2-3 पैरे फिक्स झालेत, ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि काही संभावित पैरे सांगणार आहे. तर मित्रांनो या मैदानातील पहिलाच फिक्स झालेला पैरा स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या मनातली आवडती जोडी वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा, पैलवान अभिजित भैया पवार यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा आणि त्याच्यासोबत राहुलभाई पाटील यांचा मथुर. मित्रांनो एवढं वय होऊनसुद्धा मथुर हिंदकेसरी मैदानामध्ये सलग गुलाल घेतोय, टॉपमध्ये मित्रांनो पळतोय. मथुरचं सुद्धा कौतुक करू तेवढं कमीच. हा पायरा मित्रांनो फिक्स झाला आहे आणि राहुलदाने सांगितलं विठ्ठल नाना दिसतील आपल्या या गाडीवरती. तर मित्रांनो हा एक पायरा फिक्स झाला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो एक घरचा साज आपला पळताना दिसणार आहे, तो म्हणजे उर्मिलाताई गायकवाड यांचा मथुरा फार्म यांचा अर्जुन आणि कंदूरचा राजा ही सुद्धा मित्रांनो एवन जोडी आपला पळताना दिसणार आहे. हा सुद्धा पायरा मित्रांनो फिक्स झालेला आहे आणि टॉपचा स्पीड लागेल मित्रांनो यासुद्धा गाडीला, कारण अर्जुनसुद्धा मित्रांनो मुंबई बिंजोड असेल किंवा घाटावरती टॉपच पळतो. आणि कंदूरचा राजा तर मित्रांनो आदत असून ओपनच्या बैलांना मित्रांनो चांगली अशी टक्कर देतोय, त्याच्यामुळे हा सुद्धा मित्रांनो एक टॉपचा पायरा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो नानांचा तेजा आणि दिवाण्या घरचा साज हा सुद्धा मित्रांनो आपला या मैदानात दिसण्याची खूप शक्यता आहे. आपण बघितलं माळशिरसला सुद्धा मित्रांनो ही हात जोड पळाला. बकासूरच्या सेमीत चांगली अशी लढत दिली होती पब्लिकने, दिवाण्याने आणि तेजाने. त्याच्यामुळे मित्रांनो हिंदकेसरी मैदानात या 16 तारखेच्या 61 फाटा मैदानात देखील हाच पायरा दिसेल. आणि मित्रांनो चला तर आता बघूया या मैदानातील काही संभावित पैरे. हे सुद्धा मित्रांनो पायरे होण्याची खूप शक्यता आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो या मैदानातील पहिलाच संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, आपशिंगेचा चित्र्या. मित्रांनो चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा चित्र्या आणि त्याच्यासोबत असू शकतो शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांचा संघर्ष योद्धा बुलट. मित्रांनो ही जोडी जेव्हा जेव्हा पळते तेव्हा टॉपमध्ये जोडी पळते. मोठ्या मोठ्या मैदानामध्ये मित्रांनो या जोडीचं नियोजन आपल्याला दिसून येतं. आणि मित्रांनो या माळशिरस मैदानामध्ये चित्र्याने आणि सोबतसुद्धा चित्रा होता, या जोडीने गुलाल घेतला होता. त्याच्यामुळे चित्रासुद्धा मित्रांनो फुल फॉर्मला आहे आणि बुलेटसुद्धा मित्रांनो दोन वेळा मित्रांनो बुलेटचं ऑपरेशन झालं आहे, तरीसुद्धा तो संघर्ष योद्धा आहे, तो सुद्धा टॉपमध्येच खेळतो. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो कारुंडेचे आणबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो आत्ताच माळशिरस हिंदकेसरी मैदान गाजवलं ते चिक्याने आणि बकासूरने, त्याच्यामुळे चिक्या फुल फॉर्ममध्ये आहे. आणि मित्रांनो लखनची आणि लखनसोबत होता तो शंभू, या जोडीची मित्रांनो थोडक्यात हार झाली, परंतु गटालासुद्धा गट क्रमांक 3मध्ये ही सुद्धा जोडी मित्रांनो सुसाट पाळली होती. आणि येणाऱ्या आगामी 61 फाटा मैदानामध्ये कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि लखन ही जोडी आपल्याला पळताना दिसू शकते. आणि मित्रांनो चिक्याचे जे मालक आहेत टॉपचंच नियोजन करतात. आपल्याला चिक्या पंचमिंदकेसरी सर्जा, बकासूर किंवा लखन अशा टॉपच्या नंदींसोबतच जास्त दिसतो. लवकरच मथुरसोबत किंवा घरणिकीचे राजा कंदूरचा राजा या नंदींसोबत आपला चिक्या पळताना दिसेल. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. या मैदानातील पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय पृथ्वीराज दादा खुटवळ यांचा चालू सीझनचा बादशाह बाईजा आणि त्याच्यासोबत असू शकतो मिलिंद शेठ पाटील कोचगाव यांचा भुंगा. मित्रांनो भुंगाने आणि घोटच्या सर्जाने सुद्धा माळशिरस मैदान चांगलंच गाजवलं आणि मिलिंद शेठ पाटील नेहमी टॉपच्याच पायऱ्यामध्ये आपल्याला भुंगा दिसतो. कारण मित्रांनो तोडीस तोड नंदी असला की मित्रांनो भुंगासुद्धा टॉपमध्ये पळतो. आणि मित्रांनो या मैदानामध्ये कदाचित भुंगा आणि पृथ्वीराज दादा खुटवळ यांचा बायजा ही एवन जोडी आपल्याला दिसण्याची शक्यता आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय गुरसाले मैदान, त्याच्यानंतर पेडगाव हिंदकेसरी मैदान, या मैदानामध्ये एक नंबर करणारी जोडी शिरसवडीची रायफल आणि त्याच्यासोबत असू शकतो महान भारत केसरी पुसेगाव हिंदकेसरी पेडगाव हिंदकेसरी हरण्या. मित्रांनो ही एवन जोडी आपल्याला नक्कीच या येणाऱ्या 16 तारखेच्या मैदानात दिसू शकते, कारण हा जोड मित्रांनो जबरदस्त असा पळतो. शिरसवडीच्या रायफलने आता मित्रांनो मथुरसोबत आत्ताच झालेल्या जुना बैलपोळा मैदानामध्ये चौथा क्रमांक केला होता, तर बाकासूरच्या सेमीमध्ये हारण्याची थोडक्यात हार झाली होती. हारणंसुद्धा मित्रांनो पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. आणि मित्रांनो खरंच ही टॉपची जोडी आहे. हा जेव्हा जेव्हा जोड पळतो तेव्हा तेव्हा हा जोड टॉपमध्येच पळतो. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय बैलगाडी क्षेत्रातील देखणं रूप असणारा आपल्या सर्वांचा लाडका सुभाष तात्या मांगडे यांचा निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर आणि त्याच्यासोबत असू शकतो सासवडकरांचा बादल. मित्रांनो सुंदर आपला 11 तारखेच्या मैदानात दिसला नव्हता आणि सुंदर मित्रांनो पावसाळ्यात तात्या सुंदरला जास्त पळवत नाही, आराम देतात, परंतु 61 फाटा या मैदानात कदाचित सुंदर येऊ शकतो. सुंदर आला तर पायरा कोण, तर सासवडकरांचा बादल. मागेच मित्रांनो या जोडीने गुलाल घेतला होता आणि पुन्हा एकदा मित्रांनो हीच जोडी आपल्याला पळताना दिसू शकते. चांगला असं या जोडीचं समीकरण जुळून येतं. बॉससुद्धा मित्रांनो चांगला पायरा असला की टॉपमध्येच पळतो आणि सासवडकरांचा बादल संभावित टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय शाकीर पठाण यांचा घरचा साज राजा आणि सम्राट. मित्रांनो सम्राट जवळजवळ 2 महिने मैदानात नव्हता आणि मैदानात आला आणि वकीलसोबत मित्रांनो या माळशिरस 11 तारखेच्या जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदान मित्रांनो चांगलाच गाजवलं सम्राटने आणि वकीलने. वकीलसुद्धा मित्रांनो नंदी लवकरच चर्चेत येणार आहे. पैरे होत नव्हते, परंतु तुफानाचा स्पीड आहे आणि सम्राटची साथ लाभली आणि सम्राट आणि वकीलने या माळशिरस मैदानामध्ये मित्रांनो गुलाल घेतला होता. आणि मित्रांनो राजाची आणि मथुरची भावाभावांची लढत झाली होती. या लढतीमध्ये राजाची हार झाली होती, परंतु राजासुद्धा मित्रांनो लवकरच कमबॅक करेल. ही सुद्धा मित्रांनो A1 जोडी आहे, त्याच्यामुळे कदाचित मालक हा घरचा साथ पळवण्याचा प्रयत्न करतील, कारण सम्राटसुद्धा मित्रांनो पूर्णपणे आता बारा झाला आहे. हा सुद्धा मित्रांनो एक संभावित टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. तर मित्रांनो आत्ता शेवटचा पायरा आपण बघणार आहोत. आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आता 11 वेळा हिंदकेसरी झाला आहे. तर मित्रांनो बकासूरसोबत नक्की कोण या 61 फाटा मैदानामध्ये? तर मित्रांनो मामा आपला माहितीच आहे, मामाने आधीच सांगितलं होतं बकासूर आणि चिक्या एक नंबर करतील आणि मित्रांनो जोडीने करून दाखवलं. आणि बकासूरसुद्धा टॉपमध्ये मित्रांनो सध्या टॉपचं स्पीड लावत आहे आणि मामासुद्धा मित्रांनो या हिंदकेसरी मैदानामध्ये देखील मित्रांनो टॉपचंच नियोजन करतील. तर बकासूरसोबत 2-3 नंदींची नावं घेतली जात आहेत. A1 जोडी घोटकरांचा छोटा सर्जा किंवा अमित शेठ भांडले यांचा चिमण्या किंवा घरनिकीचा राजा. सोशल मीडियावरती, यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती मित्रांनो 3 नंदींपैकी एक पायरा आपला दिसू शकतो अशी खूप चर्चा चालू आहे. परंतु मामा नियोजन करतात आणि त्याच्यामुळे पण मित्रांनो असं वाटतंय की घरनिकीचा राजा किंवा चिमण्या किंवा घोटकरांचा छोटा सर्जा 3 नंदींपैकी एका नंदीसोबत बकासूर दिसण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. तर मित्रांनो हे संभावित पैरे काही सांगितले आहेत. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC लाईव्हवरती जरी मित्रांनो लाईव्ह चॅट चालू असलं तरी मित्रांनो आपण कमेंट सेक्शनमध्ये काही फेक IDवरून मथुर असेल, बकासूर असेल या नंदींबद्दल मित्रांनो काही शब्द वापरले जातात, तर तसं करू नका. सर्व मित्रांनो तुम्ही जर कोणत्या नंदीचे फॅन असाल तर फॅन राहा, त्या नंदीला सपोर्ट करा, परंतु दुसऱ्या नंदीला मित्रांनो असे अपशब्द वापरू नका, कारण बैलगाडी क्षेत्र आता मित्रांनो खूप मोठं झालं आहे. 14 देशामध्ये मित्रांनो हा खेळ बघितला जातो आणि महिला वर्गसुद्धा मित्रांनो लाईव्ह बघत असतात, त्याच्यामुळे लाईव्हला अशा खराब कमेंट करू नका. आपणच क्षेत्र मित्रांनो खूप वर्षांनी चालू झालं आहे, क्षेत्र आपलं टिकवायचं आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.